इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता सादर करत आहोत धूळपेरणी.
आसो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. आसो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला. आसो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. येऊन एखादी दिवस जाच काम, येऊन एखादी दिवस जाच काम, कसा वीस डोळे बनले चातक. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेला बूट दूर दाटणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. मिळत डोळ्यांना मेघुट इशारे, मिळत डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले दुमारे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला.